दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोकण रेल्वे मार्गावर खेडजवळ बोगद्यात मोठी दुर्घटना घडली आहे. कोकण रेल्वे मार्गावरील खेड येथील अलसुरे बोगद्यात सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास केबलचं काम सुरू असताना सावंतवाडीहून दिव्याकडे जाणाऱ्या रेल्वेची 5 कामगारांना जोरदार धडक बसली. यातील एका कामगाराचा मृत्यू झालाय, तर 2 कामगारांची प्रकृती चिंताजनक आहे. कोकण रेल्वे मार्गावर खेड आणि अंजनी रेल्वे स्टेशनच्या दरम्यान असणाऱ्या अलसुरे बोगद्यामध्ये केबल टाकण्याचं काम सुरू होतं. याच दरम्यान जाणाऱ्या रेल्वेनं 5 कामगारांना ठोकर दिली. त्यातील काही कामगार बोगद्याच्या बाहेर येऊन आरडाओरडा करू लागले. ही खबर अलसुरे गावात पोहोचल्यानंतर गावातील स्थानिक ग्रामस्थांनी रुग्णवाहिकेच्या माध्यमातून जखमी कामगारांना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या अपघातात यशवंत तुकाराम राठोड वय वर्ष 55 राहणार कर्नाटक हा मजूर मयत झाला असून जेमलो अप्पा तिरुपती राठोड वय वर्ष 60 राहणार विजापूर आणि अशोक तुकाराम राठोड वय वर्ष 53 राहणार कर्नाटका हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात अधिक उपचार सुरू आहेत. तर सुनीता रमेश राठोड वय वर्ष 45 राहणार विजापूर ही जखमी झाली आहे. तिच्यावर कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर किरकोळ जखमी झालेल्या 2 मजुरांवर उपचार करून त्यांना सोडून देण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून जखमींना अधिक उपचारासाठी डेरवण येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. या अपघाताच्या चौकशीचे आदेश देण्यात आल्याची माहिती भोईर यांनी दिली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.